जिल्हा परिषदची ही शाळा 9 वर्गाची शाळा आहे आणि पलीकडे जर तुमच्या मागे पाहिले तर आता दुरुस्तीचे काम चालू आहे पलीकडच्या ग्राउंडमध्ये. आणि ती जी जागा आहे, जे दुरुस्तीचं काम चालू आहे, ती उंब्रज ग्रामविकास ट्रस्टला पुनर्वसन विभागाने अलर्ट केलेला प्लॉट आहे. म्हणजेच त्याची मालकी उंब्रज ग्रामविकास ट्रस्टची आहे, जिल्हा परिषदची नाही.
झेडपीची नाही,
तर आम्ही त्यांना 2016 साली आमचा ठराव झालेला आहे, त्याच्यानंतर 20 साली ठराव झाला आहे की ती शाळा इकडे शिफ्ट करावी. आज मुलांची संख्या 126 मुलं आणि 5 शिक्षक आहेत आणि इथं आता जिल्हा परिषदची 9 खोल्या इथं उपलब्ध आहेत. जिल्हा परिषदला आपण वारंवार पत्र देऊन सुद्धा दुरुस्तीचे काम करू नका, तिथे दुरुस्तीचे काम करून दोन्ही जागा अडू नका, आम्हाला क दर्जा मिळाल्यानंतर आम्हाला विकासाची कामं करावायची आहेत, त्याच्यामुळे आमची जागा तुम्ही गुंतू नका, तुम्हाला पर्यायी शाळा आहे, त्या पर्यायी शाळेवर तुम्हाला काय खर्च करायचे ते करा. अशा अनुषंगाचे पत्र आपण गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, त्यानंतर बांधकाम विभाग, तसेच CO आणि तिथले शिक्षण अधिकारी यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. पण यांनी आमच्या वेळोवेळी पत्राला केराची टोपली दाखवली आणि त्यांनी रगिलीने काम चालू केलेलं आहे. आणि ह्या शाळेला आपण ज्या शाळेत उभे आहोत 14-15 साली ह्या शाळेवर 14 लाख रुपये खर्च करून त्यांनी एकही दिवस मुलगा बसवलेला नाही. त्यात तुम्ही हे ग्राउंड पाहताय, 2 वर्षापूर्वी ह्या ग्राउंडवर त्यांनी 1.25 लाख रुपयाचं मुरुम टाकलेला आहे. जर या शाळेत बसवायचं नाही तर इथं मुरुम का टाकला? तर शाळा व्यवस्थापन समितीला पण आमचा तो प्रश्न आहे. आणि पलीकडे आपल्या देवस्थानची जागा आहे, त्या देवस्थानच्या जागेवर जिल्हा परिषदने हट्ट धरलेला आहे. विशेष म्हणजे जेव्हा मी शिक्षण अधिकाऱ्यांकडे गेलो तेव्हा शिक्षण अधिकारी जे संध्या गायकवाड मॅडम आहेत त्या म्हणल्या 21 लाख निधी पडलेला मलाच माहीत नाही. म्हणजे अधिकाऱ्यांना हे सुद्धा माहीत नाही की आपल्या इथं निधी पडलेला आहे. आणि गट शिक्षण अधिकाऱ्यांना विचारलं, मी शिंदे मॅडमला विचारलं की तुम्हाला आमच्या गावामध्ये 9 वर्ग आहेत रेडीमध्ये जिल्हा परिषदचे, ते तुम्हाला माहीत आहेत का? त्यानंतर ते मला माहीत नाही. जर अधिकाऱ्यांना आम्ही 2020 पासून शाळाच माहीत नाही आणि शाळेला आम्ही जे पत्रव्यवहार केले ते पत्रव्यवहार तुम्हाला दाखवू इच्छितो आम्ही की आता पत्रव्यवहार मध्ये आम्ही म्हणलेलं आहे की आपण अधिकारी वर्ग इथे यावे, स्थळ पाहणी करावी.
म्हणजे ही शाळाच माहीत नाही अधिकाऱ्यांना,
शेवटी गाव आमचं आहे, मुलं आमची आहेत, शाळा आम्हाला हवी आहे, स्थळ पाहणी करून तुम्ही निर्णय द्यावा, तोच निर्णय तुम्ही द्याल तो आम्हाला मान्य आहे. अजूनपर्यंत कुणी स्थळ पाहणीला आलेले नाहीत आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी दिलाय आदेश म्हणून त्या शाळेचं दुरुस्तीचं काम चालू आहे असं वरच्यावर उत्तर देत आहेत. आत्ता मी दिवसभर त्यांच्या इथं बसून होतो, ते मीटिंगमध्ये व्यस्त होते, 5 मिनिटासाठी माझ्यापर्यंत आले तर ते म्हणले मी पाहते करते, व्हिडिओ म्हणले आम्ही पाहतो. याच्यामुळे हे उडवाउडवीचे उत्तर यांनी दिलेले आहेत. आणि महालक्ष्मी हे देव व्यवस्थान जे आहे ते उपपीठ आहे आणि त्याची जागा लाटणं हे फार गैरकृत्य आहे. आणि मी उंब्रज ग्रामविकास ट्रस्टचा अध्यक्ष असल्यामुळं माझा लढा आत्ता चालू आहे. आम्ही 2 वेळा काम बंद पाडलं, परंतु ते परत काम करायला येत आहेत. आणि क्रेन घेऊन आल्यानंतर आमच्या मालमत्तेचे त्यांनी नुकसान केलं. आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट देणार होतो, पण त्यांनी माफी मागितल्यानंतर आम्ही ती कंप्लेंट दिलेली नाही. तर त्याचा गैरफायदा घेऊन नियरकर म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत, तर नियरकर स्वतः कॉन्ट्रॅक्टर येत नाहीत, त्यांच्या हाताखाली दुसरा जो शिंदे आहे तो मी सब कॉन्ट्रॅक्ट घेतला, तो इथं कामाला येतो आणि 17% बिलोमध्ये हे काम घेतलेलं आहे. हे काम चांगलं होईल याची गॅरंटी नाही.
आणि याच्याबरोबरची शाळा 2016 साली शासनानेच पाडलेली आहे की ती मुलांना बसण्याजोगी नाही. जर 2016 सालीच जर त्याचं व्हॅल्युएशन बसण्याजोगं नाही असं झालेलं असेल, त्याच्याबरोबरची शाळा किती चांगली आहे. आपण जवळ जाऊन पाहिलं तर त्या भिंतीला लात जरी मारली तरी भिंत पडेल. हे नक्की काम कुणासाठी चाललेलं आहे यात थोडी साशंकता आहे.